एखाद्या चित्रपटाला साजेल अशी थरारक घटना solapur जिल्ह्यातल्या मंगळवेढ्यात घडली. पाटकळ गावात दीर आणि भावजय यांचे प्रेमसंबंध जुळलेत आणि यातूनच भावजय किरण सावंत हिच्या मृत्यूचा बनाव रचण्यासाठी एका तिसऱ्याच महिलेला गवताच्या गंजीमध्ये जिवंत जाळण्यात आलं. police तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली. पाटकळ गावात नागेश सावंत आणि त्यांची पत्नी किरण सावंत राहत होते. चौदा जुलै रोजीच्या घराच्या समोर असलेल्या गवताच्या गंजीला आग लागली आणि या आगीत किरण सावंतचा जळून मृत्यू झाला असा बनाव दीर निशांत सावंत यांनी रचलाय. इकडे भावजय किरण सावंतचा एका दुर्घटनेत मृत्यू झाला असं दाखवायचं आणि दुसऱ्या गावी जाऊन दोघांनी संसार थाटायचा असा दोघांचाही प्लान होता. मात्र किरण सावंतांच्या वडिलांना संशय आल्याने त्यांनी चौकशीची मागणी केली. चौकशीअंती गवताच्या गंजीत मेलेली महिला ही तिसरीच कोणीतरी होती. निशांत सावंत आणि किरण सावंत यांचे सीडीआर तपासल्यानंतर त्यांचे प्रेमसंबंध होते आणि स्वतःच्या मृत्यूचं कुंभांड त्यांनीच रचल्याचं समोर आलं. तपासात किरण सावंत हे जिवंत असल्याचं आणि ती धीरासोबत कराडमध्ये राहत असल्याचं उघडकीस आलंय. पोलिसांनी आरोपी निशांत सावंतला अटक केली.
एखाद्या हिंदी चित्रपटामध्ये जो थरार घडतो त्या थराराप्रमाणेच मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ येथील घटना आहे. आपण बघितलं तर मी आता पाटकळमधील ज्या ठिकाणी जी घटना घडली त्या ठिकाणी मी उभा आहे. मंगळवेढा तालुक्यामध्ये एका विवाहितेचा जळीत अवस्थेत याच गंजीमध्ये मृतदेह सापडला होता. याबाबत police तपास झाल्यानंतर प्रत्यक्ष संबंधित विवाहित महिला जिवंत असल्याचे निष्पन्न झाले आहे. मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात नागेश सावंत आणि त्यांची पत्नी किरण सावंत राहत होत्या. चौदा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास किरण आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीत स्वतःला पेटवून घेतल्याची घटना घडलेल्याचा हा बनाव केला होता. त्यानंतर किरण समोरच असलेल्या डाळिंबाच्या बागामध्ये जाऊन लपलेली पाहायला आपल्याला मिळाली होती. मृत पावलेली ही असे आहे समज समजत असले किरण कराडमध्ये एका तरुणासोबत राहत असल्याचे आढळून आले. याबाबत किरण आणि तिच्यासोबत असलेले विवाहबाह्य संबंध पोलिसांना समजताच त्यांना संशय व्यक्त आला. त्यानंतर कराडमधून या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर आता ज्या विवाह विवाहबाह्य संबंध ठेवण्यासाठी किरणनं आपल्या प्रियकराबरोबर जो बस रचलेला बनाव आता आपल्याला उघडकीस आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु संशयास्पद हे आहे की जी महिला या गंजीमध्ये जी जाळली गेली ती कोण, हा संशयाचा भाग आहे. पोलिसांचा तपास आता सध्या सुरू आहे. माऊली डांगे, pudhari news, पाटकळ.